सन्मान करणं या ठिकाणी सरांनी आम्हाला सांगितलं की सन्मान वगैरे आम्ही काही स्वीकारत नाही, आम्ही तसं काही आणलेलं नाही, पण एक आपलं स्वागत या ठिकाणी होणं गरजेचं आहे. आपण पहिल्यांदाच या ठिकाणी आमच्या शाळेमध्ये आलात, म्हणून मी आपल्या आमच्या गावचे प्रथम नागरिक सरपंच सन्माननीय सुदामजी खैरे पाटील यांना विनंती करतो की आपण आमचे मित्र आदरणीय देवीदास गोरे सर यांचा सन्मान करा. उलट घेतो आपण.
या ठिकाणी लायन्स क्लब ऑफ सफायर यांच्या विद्यमाने आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी यांना झाडे त्यांनी खूप दिले आहे आणि खूप छान झाडं या ठिकाणी दिले आहे की जी चाफा दिला आहे त्याचा खूप सुगंध, ज्यावेळेस फुलं येतील त्यावेळेस इथलं वातावरण चेंज होऊन जाईल आणि त्यावेळेस लायन सफायरचं नाव नक्कीच या ठिकाणी निघेल. आणि झाडं मी तर या मताचा आहे की ज्यावेळेस आपला कोणाचा वाढदिवस असेल किंवा काही कार्यक्रम असेल तर आपण झाडच दिले पाहिजे. मी तर वैयक्तिक मी माझा पाळतो, म्हणजे कुणाचाही वाढदिवस असेल किंवा काही असेल, सांगायला पाहिजे की आमच्या गावात एक 35 लोकांचं गंगापूजन होतं आणि मी विचार केला बा प्रत्येकाला टोपी टावेल दिला तर तो टोपी टावेल फेकून देतील, तर त्यावेळेस मी 35 नारळाचे झाडं त्यांना दिले होते. त्या 35पैकी माझ्या अंदाजे 20-25 झाडं तरी ते असतील आणि त्यांना आता आंबे आले असतील मागच्या वर्षी. म्हणून हे झाडं लावणं हे खूप सामाजिक काम आहे आणि लायन्स सफायरचं आपल्या गावावर खूप प्रेम आहे आणि जिल्हा परिषद शाळेवर खूप प्रेम आहे आणि त्याचा दुवा खरंच तर म्हटलं तर मदने सर हे आहेत, त्या मदने सरांच्या माध्यमातून आपल्या गावात विविध उपक्रम या ठिकाणी चालत असतात आणि रोटरी क्लब म्हणा किंवा लायन्स सफायर म्हणा या ज्या संस्था आहे या समाजोपयोगी संस्था आहेत आणि त्यानिमित्ताने आपल्या या गावामध्ये त्याचं एक वेगळं नाव या ठिकाणी कोरलं जाईल. म्हणून मी त्यांचे अध्यक्ष व सर्व सफायरची टीम यांचं मी या गावातर्फे मनापासून स्वागत करतो आणि त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
शाळा पोखरी या शाळा या परिसरातच आपले जे माझे मित्र somanath madane sir हे खूप फॉलोअपमध्ये असतात. लायन्स क्लबचा कुठलाही प्रोग्राम असो त्या प्रोग्राममध्ये सहभाग घेणं आणि मिळालेल्या संधीचं सोनं करणं हे त्यांचं कर्तव्य समजून ते करत असतात. असे हे माझे मित्र यांनी ह्या झाडासाठी गेल्या एक वर्षभर माझ्याशी संवाद साधलेला होता, पण ह्या क्लबकडनं बाकीच्या प्रोग्राममध्ये आम्ही व्यस्त असल्यामुळे किंवा काही कारणास्तव हा उशिरा होतोय आमच्याकडनं. खरं तर हा आज सुरुवातीलाच व्हायला पाहिजे होता, पण उशिरा का होईना पण चांगल्या पद्धतीची झाडं आपल्यापर्यंत पोहोचलीत. ही मोठी झाडं आपण निश्चितच त्याचं संवर्धन कराल अशी मी इच्छा व्यक्त करतो. क्लबच्या वतीने तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. असंच हरित पोखरी व्हावं यासाठी लायन्स क्लब संगमनेर सफायर सेफ्रॉनतर्फे पुन्हा एकदा शुभेच्छा. आणि शाळेने आज आमचा सन्मान केला त्याबद्दल क्लबच्या वतीने सगळ्यांचे धन्यवाद.
हॅलो. आज आपल्या पोखरी हवेली गावात लायन्स क्लबचे पदाधिकारी उपस्थित राहिले. तसेच सर्वांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. तसंच आपल्या शाळेसाठी 25 छान प्रकारचे झाडं दिले, त्याबद्दल मी आपल्या शाळेच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो.